सर्वांना नमस्कार. मी बाळासाहेब राक्षे, शिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद ठाणे. 16 जून सोमवार या दिवशी आपल्या जिल्हा परिषदेच्या आणि सर्व खाजगी शाळा सुरू होत आहेत. 16 जून हा शाळेचा पहिला दिवस असणार आहे. या निमित्ताने शाळा प्रवेशोत्सवाचं आयोजन शाळा स्तरावर करण्यात आलेलं आहे. या दिवशी सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी, मंत्री महोदय, त्याचप्रमाणे सर्व सन्माननीय अधिकारी शाळांना भेट देणार आहेत आणि विद्यार्थ्यांच्या प्रवेशोत्सवामध्ये सहभागी होणार आहेत. शाळांच्या प्रवेशोत्सवामध्ये सर्व विद्यार्थ्यांना नवीन गणवेश, नवीन पाठ्यपुस्तकं, गुलाबपुष्प आणि गोड मध्यान्ह भोजन देऊन प्रवेशोत्सवाचा कार्यक्रम साजरा होणार आहे. या निमित्ताने जिल्हा परिषदेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण गुणवत्ता विकास होण्यासाठी पायाभूत सुविधा, त्याचबरोबर स्पर्धा परीक्षांचं आयोजन, त्याचप्रमाणे तंत्रस्नेही उपकरणांचा पुरवठा या माध्यमातून विद्यार्थ्यांना दर्जेदार सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी ठाणे जिल्हा परिषद प्रयत्नशील आहे. माझं या निमित्ताने सर्व पालक, जागरूक नागरिक, विद्यार्थी यांना आवाहन आहे की आपण अधिकाधिक संख्येने जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये प्रवेश घ्यावा आणि जिल्हा परिषद शाळांचा नावलौकिक या पुढच्या काळामध्ये वाढविण्यासाठी आपण सर्व शिक्षक, सर्व पालक, सर्व पर्यवेक्षी यंत्रणा यांनी प्रयत्न करावेत असं आवाहन या निमित्ताने मी आपला सगळ्यांना करतो. आणि पुन्हा एकदा 16 जून 2025च्या प्रवेशोत्सवासाठी सर्व नवागत विद्यार्थ्यांना शुभेच्छा देऊन त्यांचं स्वागत करतो. धन्यवाद.